फक्त चुकीचं काम काही करू नका, वेड्यावाकड्या गोष्टी काही करू नका. जर उद्याच्याला कशातनं निधी मिळाला तर निधी तिथंच वापरा. बऱ्याचदा आता परवा बीडला तर एका शहाण्याने करच केला, अजित पवारचं लेटर घेतलं, सही त्याचीच हाणली, ती सही पण माझी नाहीये, त्यांनीच ठोकली सही आणि काही यादी दिली आणि कलेक्टरला म्हणली ही कामं मंजूर करा. ते मला कळल्या कळल्या त्याच्यावर एफ आय आर दाखल करायला लावला. कोणतरी सापडला, कुठल्या भागातला सापडला मला माहित नाही. शाला काय पोचलीत बघा ना राव, मी एवढा कडक माझी सही करतोय आणि यादी करून कलेक्टरला देतोय, हे दादानी सांगितलं. मला कठीण आहे, कठीण. हे असलं काही तुम्ही कुणी करू नका. मी चांगल्याच्या पाठीशी सगळी ताकद पणाला लावेल बाबांनो. पण तुम्ही चुकीचं केलं आणि म्हणलं की दादा आता इथं चुकले, एकदा पदरात घ्या तर पदर फाटून गेलाय. पदरात काही घेणार नाही आणि धोतरात पण काही घेणार नाही, कारण आता धोतर पण कमी झाली, टोप्याही कमी झाल्या. परंतु तुमच्याबद्दल आम्हाला आदर आहे, आम्हाला अभिमान आहे. पागोटेवाले तर कधीतरी एखादे दिसते, आपण पण आहेत, आपल्याबद्दल पण आम्हाला आदर आहे. रामकृष्ण हरी. त्याच्यामध्ये मला एवढंच सांगायचं की शेवटी आपण ग्रामीण भागातनं समाजातनं पुढे आलेलो कार्यकर्ते आहेत आणि त्याच्यामुळं आपल्याला ह्यातल्या बारीक सारीक गोष्टी माहिती आहे आणि आपण आपल्या पद्धतीने ते सांगायला जातो. म्हणून मित्रांनो, आज मला खरं तर भीमरावजींनी सांगितलेलं होतं तिथं कार्यक्रम घ्यायचा. आता मी धनंजयला सांगितलं तर तो म्हणला मला नाही, तिथं मोठी सभा घ्यायची आणि तिथं मी भाषण करणार आहे. आणि त्याच्यामध्ये भीमरावजींनी असं सांगितलं, तर भीमरावजींनी भीमरावजींनी म्हणले की दादा इथंच येतो, कारण वेळ पण कमी आता तिकीट होय होय कुठल्या साहेबाला.
दादा आमच्या साहेबांना मंत्रीपद द्या. नाही नाही, मंत्री करा दादा.
त्याच्यामध्ये या सगळ्या गोष्टी करत असताना माझी एवढीच विनंती आपल्याला सगळ्यांना, आपण चांगल्याच्या पाठीशी ताकद उभी करण्याचं काम करू. आपण एकमेकाच्या बद्दल आदर, जे आपल्या बाप दादाने आपल्याला प्रत्येकाचा रिस्पेक्ट करायला शिकवलेला आहे, वडीलधाऱ्यांचा आदर करायचा, सन्मान करायचा, अशा पद्धतीनं आपण एकमेकाशी वागूया. आया बहिणींशी देखील त्यांचा मान सन्मान अशा पद्धतीनं ठेवला पाहिजे. तिथंही एक चांगलं वातावरण, कायदा सुव्यवस्था बिघडणार नाही अशा प्रकारचा प्रयत्न माझा चोपडा, जळगाव, बीड, जालना, वाशिम, पालघर या सगळ्या महाराष्ट्रातल्या सगळ्या भागातल्या माझ्या सहकारी मित्रांनी केला पाहिजे, आमच्या मान्यवरांनी केला पाहिजे. अशा प्रकारची मी आपल्याला सगळ्यांना विनंती करतो. आणि एकंदरीतच हे सगळं काम करत असताना आमच्या भीमराव धोंडे साहेबांची शिक्षण संस्था देखील अतिशय चांगल्या प्रकारे त्यांनी चालवलेली आहे. त्याच्यामध्ये त्यांनी तसं बघितलं तर अठ्ठ्याहत्तरला राजकारणामध्ये प्रवेश केला. पहिल्यांदा ते विधानसभा निवडणुकीमध्ये त्यांना अपयश आलं, पण ऐंशी मध्ये त्यांनी तुमच्या आष्टी विधानसभा मतदारसंघातनं अपक्ष निवडून निवडून आले आणि मग त्यांनी काही मागं वळून बघितलं नाही. मला वाटतं त्र्याऐंशी साली अंतोले साहेब मुख्यमंत्री म्हणजे त्या काळात असताना त्यांनी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश केला आणि पंच्याऐंशीला ते काँग्रेस पक्षाच्या तिकिटावर विजयी झालेले होते. दोन हजार दोन तीन मध्ये आपल्या आष्टी तालुक्यातल्या जमिनीचं भूसंपादन लष्कराच्या काही कामाकरता मोठ्या प्रमाणावर करण्यात येणार होतं, ते होऊ नये म्हणून त्यांनी आष्टी ते दिल्ली असा चौदाशे किलोमीटरची पायी मोर्चा काढला आणि त्याच्यामध्ये त्या काळामध्ये मला वाटतं दोन हजार नागरिक जवळपास सहभागी झालेले होते. आणि धोंडे साहेबांच्या या आंदोलनामुळं आष्टी तालुक्यातील जमीन घेण्याचा निर्णय केंद्र सरकारने रद्द करावा लागलेला आहे. अशा पद्धतीनं एखादी गोष्ट आमच्या भीमराव धोंडे साहेबांनी मनामध्ये घेतली तर ती कडेला न्यायची, तिचा पूर्णपणे त्याच्यातनं रिझल्ट घ्यायचा, अशा पद्धतीनं त्यांचं त्या ठिकाणी काम आहे. त्यांनी एकंदरीतच मला वाटतं त्र्याऐंशी साली त्यांनी पहिली शिक्षण संस्था काढली आणि आता त्याचा वटवृक्ष झालेला आहे. त्यांची शाळा आणि महाविद्यालय जवळपास शंभर युनिट आहेत अंदाजे आणि त्या युनिटमध्ये पाच हजार कर्मचारी त्यांचं काम करतात. विचार करा, पाच हजार कर्मचारी काम करतात म्हणजे किती मुलं मुली शिकत असतील? किती शिकतात हो? चाळीस हजार मुलं मुली.